नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज छान असा मी पालक आणला होता, हिरवागार आणि फ्रेश असा मला पालक मिळाला. तर म्हटलं चला पालक घेऊन आले आणि छान असं त्याला स्वच्छ धुवून घेतला आणि मस्त असं बारीक चिरून घेते. पालक बारीक चिरून घेतला की भाजी छान मिळून येते. तर अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा. पालेभाजी ही नेहमी धुवून मगच चिरायला घ्यायची, चिरल्यानंतर कधीच धुवायची नाही. तर अशा पद्धतीने मी पालक असा छान चिरून घेतलेला आहे. बघू शकताय मस्त हिरवागार असा पालक होता. तर इथे मी थोडेसे 2-3 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. आता कढईत तेल गरम करून घेते. तेल छान असं गरम झालं की त्यात आपल्याला थोडंसं तो ठेचलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर त्यात थोडंसं जिरं आणि मोहरी घालायची आहे आणि लसूण छान असा लाल होऊ द्यायचा आहे. मस्त असा तो तळला गेला की मग त्यात आपण घालणार आहोत पालक. अशा पद्धतीने हा पालक घालायचा आहे. जर तुम्हाला पालकाचा रंग कायम ठेवायचा असेल तर तुम्ही त्यात थोडीशी पाव चमचा साखर ॲड करू शकतात, पण माझा पालक ऑलरेडी छान हिरवागार होता म्हणून मी फक्त मीठच घालणार आहे, साखर त्यात घातलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने मीठ घालून घेतलं आहे. बघू शकताय पालेभाजी किती कमी होऊन जाते, त्यामुळे मीठ अगदी बेतानेच घालायचं आणि झाकण घालून त्याला 5 मिनटं शिजवून घेणार आहे. इथे मी दाण्याचं कूट करून घेतलेलं आहे थोडंसं आणि आता हा कांदा छान बारीक चिरून घेते.
इकडे हो अंधार पडतोय.
एक कांदा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा, तो छान असा बारीक चिरून घेते. शेंगदाण्याचं कूटही करून घेतलेलं होतं आणि आता एक टोमॅटोही चिरून घेते. भाजीची क्वांटिटीनुसार तुम्ही कांदा टोमॅटो कमी जास्त करू शकतात आणि छान असं बारीक चिरून घ्यायचं हे सगळं. सोबतच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. लसूणी पालक म्हटल्यावर डबल लसूण थोडासा आलाच. तर अशा पद्धतीने बघू शकता आपली ही भाजी ही शिजलेली होती 5 मिनिटात. ती आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि आता पुढची प्रोसेस त्याच कढईत करूया. तर याच्यात मी पुन्हा तेल घालून घेतलं आहे. आता तेल पण कमीच घालायचं आहे, आधी भाजी शिजतानाही तेल घातलं होतं. तर आता इथे मी लसूण ठेचून घेतला 5 ते 7 पाकळ्या, आधी 2 ते 3च पाकळ्या घातल्या होत्या, आता पुन्हा थोडा जास्त लसूण घेतला आहे. लसूणी पालक म्हटल्यावर त्यात लसणाचा फ्लेवर येतो मस्त आणि म्हणून मग छान जास्तचा लसूण घालायचा. तर त्यानंतर घालते कांदा. कांदा छान असा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा. कांदा शिजायला थोडा वेळ लागतो, तर कांदा थोडा ट्रान्सपरंट झाल्यानंतरच त्यात आपण टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो लवकर शिजतो म्हणून टोमॅटो थोडा उशिरा घालायचा. अशा पद्धतीने कांदा, टोमॅटो, लसूण, जिरे, मोहरीची छान फोडणी बसू द्यायची. थोडंसं मीठ घातलं की मग टोमॅटोही पटकन लवकर शिजतो. झाकण घालून घेतलेलं आहे, बघू शकताय. त्यामुळे मस्त अशी आपली ही फोडणी तयार झाली आहे. आता मी कांदा लसूण मसाला घालते, लाल तिखट, हळद घालते पाव चमचा आणि इथे घालते मी मसाला. छान असं हे मिक्स करून घ्यायचं मस्त असं. बघू शकता किती छान दिसतंय, रंग मस्त येतो त्याला. आता इथे ही फोडणी छान झाली, यात मी घालणार आहे दाण्याचं कूट, जे की मी इथे बरेच जण हेही घालतात बेसन पीठ, पण मी मात्र घातलेलं नाही. बेसन पिठामुळे तरी जाते भाजीची, म्हणून मी बेसन पीठ घातलेलं नाही आहे. आता इथे मी आपलं लागेल तसं कन्सिस्टन्सी अर्धा ग्लास एवढं मी पाणी घालणार आहे. तर ते आता मी घालून घेतलं आहे. गरम पाणी घालते मी भाजीला. तर अशा पद्धतीने अर्धा ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे. मीठ मात्र बेताने घाला, कारण शिजतानाही मीठ घातलं होतं, परत टोमॅटोतही थोडंसं मीठ घातलं होतं. आता ही छान फोडणी झाली, उकळी आली की त्यात आपण घालणार आहोत हा शिजलेला पालक आणि पुन्हा याला एक 5 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंटही करत जा. तर अशा पद्धतीने बघू शकताय भाजी ऑलमोस्ट शिजत आली होती. मस्त असा लसणाचा वास येत होता, सुगंध दरवळत होता. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा. इथे ही भाजी रेडी झालेली आहे, बघू शकताय. मी भाकरीसोबत खाणार म्हणून थोडी पातळ ठेवली होती. तर अशा पद्धतीने तुम्ही हा लसणी पालक नक्कीच ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघू शकताय अगदी परफेक्ट अशी भाजी झाली होती. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.